मातृभूमीला मुघल आणि ब्रिटिशांच्या सत्तेतून मुक्त करण्यासाठी प्राणाचे बलिदान देणारे जनजातींमधील एक अग्रेसर लोकनायक, ज्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत ब्रिटिश राजवटीच्या नाकात दम करून ठेवला, ज्यांना जनजातींचे रॉबिन हुड म्हणूनही ओळखलं जातं, असे जनजाती समाजातील क्रांतिकारक tantya mama bhilla यांची आज जयंती. त्यानिमित्ताने आज आपण टंट्या मामांनी देशाप्रती केलेल्या आपल्या समर्पणाबाबत व त्यांच्या एकूण क्रांतिकारी पर्वाचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. मध्य प्रदेशचे tantya mama bhilla हे स्वातंत्र्य चळवळीच्या महान नायकांपैकी एक. चार एप्रिल अठराशे बेचाळीस रोजी त्यांचा जन्म झाला. इंदूरपासून पंचवीस किलोमीटर दूर अंतरावर असलेले पातालपाणी ही त्यांची कर्मभूमी. भालाफेक, धनुष्यबाण चालवणे आणि गोफ फिरवणे यांचे प्रशिक्षण भिल्लांना स्वसंरक्षणासाठी लहानपणापासूनच मिळायचे. त्यामुळे या शिक्षणाचा वापर टंट्या मामा हे आपल्या साथीदारांसह ब्रिटिशांच्या गाड्या थांबवण्यासाठी करायचे. म्हणजेच काय, तर ब्रिटिशांनी भारतातील लोकांचा लुटलेला माल हे आपल्याच लोकांमध्ये ते पुन्हा वाटायचे. त्यामुळे त्यांना जनजातींचे रॉबिन हुड म्हणूनही ओळखलं जातं. टंट्या मामांची शरीरयष्टी म्हणाल तर सात फूट दहा इंच ते उंच होते. ते इतके ताकदवान आणि चपळ होते की इंग्रजांची त्यांना पकडण्यात अक्षरशः दमछाक व्हायची. जमीनदार आणि सावकार हे इंग्रजांचे हस्तक असल्याने टंट्या मामांनी इंग्रजांविरुद्ध संघर्षास सुरुवात केली. अठराशे अठ्ठ्याहत्तर ते अठराशे एकोणनव्वदपर्यंत त्यांचं क्रांतिकारक कार्य चाललं. ब्रिटिशांच्या गाड्यांमध्ये भरलेले पैसे, दागिने, धान्य, तेल आणि मीठ हे लुटून ते गरिबांमध्ये वाटायचे. इंग्रजांविरुद्ध बंड करून ते जवळपास असलेल्या घनदाट जंगलांमध्ये राहायचे. टंट्या मामा ज्या देवीच्या मंदिरात पूजा करून ब्रिटिशांविरोधात लढण्यासाठी बळ मिळवायचे ते मंदिर आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मंदिरात टंट्या मामांची मूर्ती आणि फोटो हे लावलेले दिसतील. महू अकोला रेल्वे मार्गावर त्यांची कर्मभूमी असलेल्या पातालपाणी रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे चालक हे टंट्या मामांना अभिवादन करण्यासाठी आजही तिथे गाडी थांबवतात असं म्हटलं जातं. टंट्या मामा एका गावातून दुसऱ्या गावात फिरत राहिले. त्यांनी जमीनदार, सावकार आणि ब्रिटिशांची संपत्ती लुटली व ती गरिबांमध्ये वाटायला सुरुवात केली. लोकांच्या सुखदुःखात ते मदत करू लागले. याशिवाय गरीब मुलींची लग्न लावून गरीब असहाय्य लोकांना मदत करून टंट्या मामा सर्वांचे लाडके बनले. त्यामुळे त्यांची पूजा देखील होऊ लागली. गंमत म्हणजे एकदा इंग्रजांनी त्यांना पकडून खांडवाच्या तुरुंगात डांबलं. पण तुरुंगात बंदिवासात राहणं हे त्यांना काही सहन होत नव्हतं. त्यामुळे तुरुंगाच्या भिंतीवरून उडी मारून त्यांनी पळ काढला. जेव्हा जेव्हा इंग्रजांची सेना त्यांचा पाठलाग करायची तेव्हा तेव्हा ते उलटे पळत जायचे. त्यांच्या पाऊलखुणांमुळे इंग्रजांची दिशाभूल होई. इंग्रज सैन्य बरोबर विरुद्ध दिशेला त्यांचा शोध घेई आणि टंट्या मामा हे निसटून जायचे. पाच सप्टेंबर अठराशे सत्तावन्न रोजी त्यांची आणि तात्या टोपेंची भेट झाली. त्यांनी तात्या टोपेंकडून गनिमी काव्याने लढण्याचं शिक्षण घेतलं आणि त्यांनी इंग्रजांशी गनिमी काव्याने लढण्यास सुरुवात केली.
अखेर अठराशे एकोणनव्वदमध्ये जबलपूरमध्ये त्यांच्यावर खटला चालवण्यात आला. चार डिसेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी जबलपूर तुरुंगात त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. मातृभूमीसाठी ते हुतात्मा झाले. टंट्या मामांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून त्यांचं एक स्मारक या ठिकाणी उभारण्यात आलंय. लोकनायक टंट्या मामा भिल्ल यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.